तर नमस्कार मित्रांनो, मी कोकणी एस के, स्वागत आहे तुमचं आमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, गावाला गणेश जयंती आहे उद्या तेरा तारीख, तुम्हाला माहितीच असेल तेरा तारखेला गणेश जयंती असते, तेरा तारखेला असते ना का? हां, तर आमच्या गावचा मोठा कार्यक्रम म्हणजे गणेश जयंती. तर मी चाललो गावी, माझी बायको पण निघाले गावी. आणि हे बघा आमची <laughs> बॅगा पण रेडी झालीत, जास्त बॅगा वगैरे आहेत. लगेच जायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी लगेच रिटर्न. तर चला तर बघूया आजचा ब्लॉग कसा होतो. चला निघालो, गाडी आली, गाडी आली आमची. सायला चल. हा बाय. मितू, ए मितू बाय.
Bye bye.
Mitu पण येणार आहे ना? मितू कधी येणार?
आजच जाणार आहे.
हा ठीक आहे, मी जातो, आम्ही पुढे. बाय.
Bye bye.
ये मागून. आम्ही निघालो, आमची गाडी आली शक्यतो. मित्रांनो इकडे बघा गाडी लागली आमची. हे इकडं आता माणसा सामान चढवत येत आहे गावाला. हे बघा अर्धे माणसा बसलेत गावात. कुठची सीट भेटते आता काय माहिती आम्हाला. हो, हे सोडायला आलेली माणसं. हे आमचं बसतायत, हे मामा आमचं. वरचं काय आमची शी गा गाडी भरली. हे आमचं काय ते <laughs> परिवार बघा आमचा. काय हा काय बोलतात यांना माहितीच नाही अजून.
इथं बसतोय तो.
हा हो आणले. इकडे पोरी पण पोरी पण येत आहेत. किती दिवस थांबणार आहात का तुम्ही? हा गाडी पूर्ण पॅक झाली आमची.
पाठवले.
गाडी सुटली आमची आता. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. चला गाडी चालू झाली बघा. आता भेटूया आम्ही डायरेक्ट धाब्यावर. धाब्यावरच ना काय पेट्रोल पंपवर? धाब्यावर बोलतात भेटायचं. चला आता मी थांबवतो व्हिडिओ, नंतर भेटूया आपण तिथं. तर मित्रांनो आता आम्ही थांबलो हॉटेल मिलन पॅलेस. जातो इथं खूप थंडी लागली, गारठा वाटतंय. चहाची चहाची तलब आले, चहा प्यायला जातोय आता. हॉटेल मिलन पॅलेस.
थंडी लागते खूप. चहा पितो आम्ही. इकडे फॅमिली बसले, यांच्यासोबत चहा पितो आता.
चाय किती आहे?
कितीला आहे?
वीस रुपये. काय चहा वडा पाहिजे का दादा?
उद्या भावजा कुठं आहे? भावजा पितात ना ते चाय सहाच्या. मित्रांनो या चहा प्यायला. कुठला? मिलन पॅलेस ना? <laughs> चहा पितोय, या चहा प्यायला. थंडी खूप आहे. तेव्हा ही गाडी आहे रत्नागिरी डायरेक्ट मुंबई मुंबई पनवेल महाड चिपळूण रत्नागिरी गाडी लागते. रातराणी किती वाजता कुठून सुटते काय माहिती नाही मला. इकडे पण एक बस लागली महानगरपालिकेची. झालाय आमचा नाश्ता बिस्ता. ड्रायव्हर लोकांचा बाकी आहे वडापाव खाणे. ड्रायव्हर लोक काय खातात?
काय माहिती.
चायनीज.
नाही,
चायनीज आम्ही वडापाव खाते हो.
त्यांना फ्री असतं ना?
ते काय आम्हाला माहिती नाही.
पावभाजी.
आता ते ड्रायव्हर लोकांना जाऊन विचार लागल.
हा, त्यांना फ्री असतं, त्यांना फ्री असतं.
तिकडून एक बस आलेली आहे, त्यांना विचारा.
हा, हे बघा एक एस टी आली, ही कुठली आहे काय माहिती नाही.
हे काय आहे ग, बघू दे.
थांबा, म्हणजे असं हे होणार.
कुठली <coughs> रात्रीला गाड्या खूप सुटतात, पण कुठनं सुटतात माहिती नाही. केलसीची केलसी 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 एस टी लागली. <coughs> आम्ही आमच्या गावच्या आहे ना प्रायव्हेट गाड्या असतात, त्या डायरेक्ट डायरेक्ट सोडतात. नवी मुंबई टू गणेशनगर, रायगड वगैरे असे असतात. तर आम्ही आता झाला आमचा नाश्ता बिस्ता, जातोय आणि गाडीत बसतोय आता. हे चला रे, काय इथंच राहतो ड्रायव्हर यान, चला.
चला रे चला चला.
गाड्या निघतायत आता हळूहळू इथनं सर्व हॉटेलमधून. मित्रांनो फायनली गावी पोचलोय. आमच्या होलीवर आहे आता. थंडी एवढी लागते ना, चला सामान घेऊन जाऊया घरी. पैसे वगैरे दिले आधी, माणसं गेली पण. तू थांब मम्मी सोबत, लगेच आलो मग.
आमच्या होलीवर आहे ही सकाळची एस टी असते. हे बघा तिकडे एक गाडी आहे आणि इकडं डेकोरेशन जोरात चालू आहे. हे गावची पोरं वेळदा काय डेकोरेशन डेकोरेशन कसं चालू आहे? आता उद्या लगेच चालू होईल डेकोरेशन चालू आहे. जरा सामान ठेवून या.
हा हा, मस्त मस्त.
बरं ना, काय बोलताय?
हा हा.
तर मित्रांनो घरी आहे आता, घरी पण पोचलोय. आणि ही व्हिडिओ कशी वाटली ना ते नक्की सांगा आपल्या कमेंट बॉक्समधून कमेंट करून. आणि चॅनलला चॅनलला तुम्ही नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.